Jalgaon जिल्ह्याचे सुमठाणे जंगल. जंगल एक, ठिकाण एक, खुनाचा पॅटर्नही एक. लेडी सिरियल किलरचा धडकी भरवणारा कांड. या सिरियल किलरने दीड महिन्यातच दोन महिलांची हत्या केली. सिरियल किलरचे नाव आहे अनिल गोविंदा सदाशिव, राहणार सुमठाणे पारोळा, जिल्हा Jalgaon. या सिरियल किलरची एकच थेरी होती. महिलांसोबत गावात, कामाच्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी महिला दिसतील त्या त्या ठिकाणी महिलांशी संवाद साधायचा. महिलांसोबत अगदी गोड बोलायचे आणि गोड बोलल्यावर एखादी महिला आकर्षित झाली तर त्या महिलेसोबत गोड गोड गप्पा मारून प्रेमाचे नाटक करायचे, विश्वास संपादन करायचे आणि महिला त्याच्या प्रेमात पडली की तेथून पुढे मनसोक्त शरीर संबंध करायचे. या सर्व गोष्टी होऊन तो त्या शरीराला वैतागला की नवीन शरीराच्या शोधात जाण्यासाठी या पहिल्या महिलेची हत्या करायचा, तिच्याकडचे सोने नाणे हिसकावून घ्यायचा आणि जंगलामध्ये नेऊन डोक्यात दगड घालून गोणीमध्ये मृतदेह फेकून दरीत फेकून द्यायचा. अशा या अनिल सदाशिवचा प्रवास. अनिल सदाशिवने दीड महिन्यातच शोभाबाई कोळी आणि वैजंताबाई भोई या दोन महिलांसोबत संबंध स्थापन करून यांना लुटून यांचा मृतदेह जंगलात फेकून दिला. तेच जंगल, तेच ठिकाण आणि तोच परिसर. वैजंताबाई भोईच्या मृत्यूच्या प्रवासाला सुरुवात होते सुरतपासून. सुरत येथे अनिल वास्तव्यास होता. सुरत येथे वैजंताबाई भोईसोबत अनिलची ओळख झाली. तेथून पुढे गोड गोड गप्पा गोष्टी बोलणे, गोड गोड गप्पा गोष्टी करणे, प्रेमाचे नाटक करणे सर्व गोष्टी झाल्या आणि त्यांचे दोघांचे प्रेमसंबंध जुळले. त्यानंतर दोन मे रोजी हे दोघेजण Jalgaon सुमठाणा प्रदेशात आले आणि तेथून पुढे त्यांचे अनेक दिवस हे संबंध सुरू होते. आपल्या मूळ गावी परतल्यानंतर अनिल सदाशिवने वैजंताला बोलावले आणि एका जंगलात घेऊन गेला. सुमठाण्याच्या जंगलात नेऊन त्याने तेथे सर्वप्रथम वैजंतासोबत शरीर संबंध प्रस्थापित केले आणि नंतर तिला म्हणाला की तुझे सोने नाणे काढ आणि पैसे दे. त्यावरती वैजंताबाई शॉक झाल्या. आपला एवढ्या दिवसांचे प्रेम आणि हा असं काय बोलत आहे. त्यावरती त्या त्या त्याला जाब विचारू लागल्या तर त्याने काहीही न ऐकता सोने नाणे हिसकावून घेतले आणि तेथे पडलेला एक मोठा दगड वैजंताबाईच्या डोक्यात घातला आणि त्यांची हत्या केली. हत्या करून झाल्यानंतर झाडाझुडपात तिला फेकून दिले. वीस जुलै रोजी पोलिसांना त्या जंगलामध्ये हाडांचे अवशेष, आधार कार्ड आणि चप्पल सापडली. आधार कार्डवरून समजले की हा मृतदेह वैजंताबाईचा आहे. वैजंताबाईचा खेळ खल्लास करून आता अनिल त्याच्या दुसऱ्या शिकारीवर निघाला होता आणि त्याला ती शिकार भेटली देखील. त्याने बसमध्ये म्हणा किंवा कामाच्या ठिकाणी कुठेतरी शोभाबाई कोळीसोबत ओळख वाढवली. ओळखीचे रूपांतर गोड गोड गप्पा प्रेमात झाले आणि प्रेम झाल्यानंतर काही दिवस शरीर संबंध आणि एके दिवशी तिला देखील असेच सुमठाण्याच्या जंगलात घेऊन गेला. तेथे शरीर संबंध प्रस्थापित केले आणि तिचे सोने नाणे पैसे घेतल्यानंतर तिच्या देखील डोक्यात दगड घातला आणि त्याच ठिकाणी फेकून दिला. वैजंताबाई आणि शोभाबाईचा खेळ खल्लास केल्यानंतर आता अनिल तिसऱ्या शिकारीला निघाला होता आणि त्याला ती शिकार भेटली देखील. अनिलचा स्वभावच असा होता की त्याला सहसा कोणतीही महिला हो म्हणेल. त्याचं बोलणं चालणं, रुबाबात राहणं आणि सर्वप्रथम गोड बोलणे, कौतुक करणे या गोष्टीला महिला पाझरून जायच्या आणि त्याच्या प्रेमात अडकायच्या, त्याच्या जाळ्यात अडकायच्या. अनिलला आता तिसरे सावज भेटले, शेहनाज बी नावाची महिला. शेहनाज बी सोबत अशाच गप्पा गोष्टी, प्रेम संबंध, शरीर संबंध झाल्यानंतर एके दिवशी सुमठाण्याच्या जंगलात घेऊन गेला आणि तेथे त्याने सर्व गोष्टी झाल्यानंतर त्याचा खरा चेहरा दाखवला. जेव्हा त्याने हत्या करण्यासाठी मोठा दगड उचलला तेव्हा शेहनाज बी ही चतुर निघाली. शेहनाज बीने जोरदार आरडाओरड केली. जंगला शेजारचे दूरवरचे लोक या आवाजाने त्या जंगलाकडे धावून आले. अनिलने लोकांना बघितले तेव्हा अनिल सावध झाला आणि तेवढी हत्या न करता तेथून फरार झाला आणि शेहनाज बीचे प्राण वाचले आणि यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला. सिरियल killer अनिलने आतापर्यंत दोन महिलांचे एकसारखेच खून केले आहेत. सर्व गोष्टी समांतर केल्या आहेत, परंतु आता या गोष्टीची उकल झाल्यामुळे कदाचित तो त्याचे ठिकाण बदलू शकतो, परंतु हा जास्त काळ फिरू शकणार नाही. पोलीस याला लवकरच शोधून काढतील यात काही शंका नाही. परंतु आपण देखील या घटनेपासून काही शिकले पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपल्यावर जाळे टाकण्यासाठी हजारो लोक टपून आहेत. आता ते आपल्या हातात आहे, आपण त्या जाळ्यात अडकायचे की नाही. ही दुनिया रंगीत नाट्यमय दुनिया आहे. यात आपल्याला ओळखता आले पाहिजे की नाटक काय आहे आणि रिअल काय आहे. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नसून आपल्याला जागरूक करणे आहे. अशा सत्य घटना, क्राईम व्हिडिओज, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.